जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अनेक हजारो लाखो तरुण आहेत जे विद्यार्थी आपली पोलीस भरतीची जाहिरात कधी निघेल याची वाट बघतायत, सोबत वनरक्षकची कधी निघेल याची देखील वाट बघतायत. कुठे ना कुठे जागा निघायला पाहिजे. ज्या ठिकाणी जागा निघेल त्या ठिकाणी मुलं फॉर्म भरणार आहेत आणि एक्झाम्स देणार आहेत. मग आज आपल्याकडे एक न्यूज आली आहे की वनरक्षक पदाबद्दल किती हजारांची जागा निघू शकतात आणि किती जागा निघू शकतात, कधी निघू शकतात याबद्दल तर सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, वनरक्षकच्या विद्यार्थ्यांसाठी जून महिन्यामध्ये म्हणजेच जवळपास पुढच्या महिन्यामध्ये चार ते पाच हजार पदांसाठी चार ते पाच हजार पदांसाठी जाहिरात येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, वनरक्षकच्या चार ते पाच हजार पद यासाठी जून महिन्यामध्ये जाहिरात येण्याची शक्यता आहे. आणि वनसेवक वनसेवक याचे पद वेगळे आहेत, वनसेवक यांचे पद वेगळे आहेत, वनरक्षक म्हणजे फॉरेस्ट गार्ड यांचे पद वेगळे आहेत. म्हणजे दोन्ही पद काय आहेत वेगवेगळे आहेत. आणि यामध्ये जून महिन्यामध्ये चार ते पाच हजार पदांचा तुम्हाला वनरक्षकसाठी चान्स भेटणार आहे. सोबत आपल्या पोलीस भरती संदर्भात सुद्धा आता बरेच विद्यार्थी आहेत, याच्या अगोदर सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, तरी पण प्रश्न विचारतात, सर पोलीस भरतीचं काय? बघा, ज्या विद्यार्थ्यांनी आता जस्ट बारावी पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांना एक सुवर्ण संधी आहे. त्यांना सुवर्ण संधी अशी आहे, त्यांना महाराष्ट्र पोलीस होता येईल याची सुवर्ण संधी आहे. कारण त्यांना ही चालू वर्षाची भरती जवळपास जे काही दहा हजार प्लस जागांची भरती होणार आहे, ही भरती त्यांना अटेंड करायला भेटणार आहे. जस्ट जे बारावी पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांनी त्यांनी आवर्जून तयारीला लागा. अजूनपर्यंत तुमच्या हातामध्ये जवळपास पाच ते सहा महिने आहेत आणि या पाच ते सहा महिन्यामध्ये तुम्ही चांगली तयारी करू शकतात. आता बारावी पास विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरतीचा आहे, कारण विषय असा चालू आहे सप्टेंबर महिन्यामध्ये पोलीस भरती शंभर टक्के होईल. पण चर्चा अशी बी चालू आहे की पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात येणार, फक्त जाहिरात, हा मी लक्षात घ्या मी काय बोलतोय, जाहिरात येणार आणि त्याच्यानंतर ग्राउंड चालू होणार, पण ग्राउंड शक्यतो सप्टेंबर महिन्यानंतरच चालू होईल. पण जाहिरात पुढच्या महिन्यासाठी येऊ शकते कदाचित. काय येऊ शकते? कारण अनेक विद्यार्थी आहेत, जवळपास लाखो तरुण आहे ज्यांचं वयाचा प्रश्न खूप मोठा आहे.
आणि जसे दिवस पोलीस भरतीला वाढतील तसे लाखो विद्यार्थ्यांचे वय, हजारो विद्यार्थ्यांचे वय दररोजच संपत आहे. दररोजच्या डेटनुसार तेहतीस वर्ष कंप्लीट होत आहे. आणि ही जी परीक्षा आहे पोलीस भरतीची ही दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन वर्षाची पोलीस भरती आहे. आणि या दोन वर्षाची पोलीस भरती असल्यामुळे ज्यांचं वय दोन हजार चोवीस मध्ये संपलेलं आहे किमान त्यांच्यासाठी चान्स भेटला पाहिजे. ज्यांचं वय दोन हजार पंचवीस मध्ये संपत आलेलं आहे त्यांना चान्स भेटला आहे, भेटायला पाहिजे. कारण भरती काय आहे तुमची दोन हजार चोवीस पंचवीस ची आहे. त्यासाठी जाहिरात लवकर काढण्यात यावी, म्हणजे जेणेकरून समजा जाहिरात जरी लवकर काढली तरी अनेक वयवाढीचा प्रश्न या ठिकाणी सुटू शकतो. जर सरकारने वाढून दिलं तर व्हेरी गुड, अनेक विद्यार्थ्यांचा यामध्ये फायदा आहे, लाखो विद्यार्थ्यांचा फायदा आहे, वाढून द्यायला पाहिजेच. परंतु समजा एखाद्या वेळेस वाढून नाही पण दिलं, पण बिचाऱ्यांची मेहनत जी करतायत पोलीसमध्ये भरती होण्यासाठी, एक एक दोन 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 मार्कांनी राहिलेले आहेत, कमीत कमी ते दुसरं तरी काम धंदा काहीतरी बघतील, किंवा सरळ सरळ गव्हर्नमेंटने सांगायला पाहिजे की ठीक आहे आम्ही वय वाढवून देणार आहोत, तुम्ही तयारीला लागा. कुठल्याच गोष्टीची स्पष्टता नाहीये किंवा कुठल्याही प्रकारचा परिपत्रक नाहीये. जर आपल्या मुलांना कळालं की चला बाबा वय वाढवून देणार आहे शंभर टक्के, तर नक्कीच मुलं प्रॅक्टिसला लागतील, ते आपण देखील तयारी करतील. पण काही विद्यार्थी आहेत, फोन येतात, सर आम्ही तयारी करू का नको तयारी करू, या महिन्यात माझं वय संपत आहे, पुढच्या महिन्यात संपत आहे, मागच्याच वर्षी संपलेलं आहे, काय करावं काही समजत नाही. तर बघा याबद्दल सरकारने स्पष्ट परिपत्रकाद्वारे कळवायला पाहिजे. तुम्ही निश्चित राहा, जाहिरात ज्यावेळेस येईल त्यावेळेस आम्ही तुम्हाला वय वाढवून देणार आहोत, तुम्ही त्यासाठी तयारी चालू ठेवा, म्हणजे विद्यार्थी चालू ठेवतील तयारी. बाकी या पोलीस भरतीमध्ये बारावी पासवाल्यांना सुवर्ण संधी आहे, त्यांनी त्या संधीचा फायदा करून घ्यावा. जवळपास चौदा पंधरा हजार जागा निघतात, दहा हजार पेक्षा जास्त जागा निघणार आहेत आणि तुमच्याकडे वेळ पण आहे, जवळपास सहा महिने आहेत. जर सहा महिन्यामध्ये प्रॉपर प्रॅक्टिस केल्यात, प्रॉपर अभ्यास केला तर अंगामध्ये वर्दी शंभर टक्के येऊन जाते. त्यामुळे ही ज्या काही संधी तुम्हाला मिळालेली आहे या संधीचं सोनं करा आणि लक्षात ठेवा, पुढच्या महिन्यामध्ये वनरक्षक आणि पोलीस भरती या दोघांची देखील जाहिरात कदाचित येऊ शकते. याच्यामध्ये बदल होण्याची खूप मोठी शक्यता आहे, यात काही विशेष नाही. ठीक आहे, तर बघा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, जे विद्यार्थी बारावी पास आहे, ज्यांना अकॅडमी जॉईन करायचे, स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जबरदस्त तयारी करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.